जय शिवराय. आज laturमध्ये लोकशाही पद्धतीनं निवेदन देऊन सरकारला छत्रपती बार्शी रोडला 5 नंबर चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन ठरलेल्या वेळी चालू झालं होतं. मोठ्या संख्येवर तरुण आलेले होते, परंतु त्यावेळेस SP आणि laturचे SP आणि इतर पोलीस मोठ्या संख्येनं इथं जमा झाले आणि जमा झाल्यानंतर यांनी सुरुवातीला विद्यार्थ्यांची अडचण सांगितली, रुग्णवाहिकेची अडचण सांगितली आणि कुठंतरी डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न केला. हे करत असताना आम्हाला स्पष्ट आज जाणवलं की कुठल्या तरी राजकीय दबावापोटी laturचे पोलीस हे दबावापोटी आज आंदोलन मोडीत काढण्यासाठी प्रयत्न करत आहेत असं लक्षात आलं. त्यांनी दबाव एवढा आणला की आमच्यातल्या काही तरुणांना पोलीस व्हॅनमध्ये घेऊन गेले आणि बसवले आणि एवढ्या मोठ्या संख्येनं पोलीस होते. त्यांची आक्रमकता, त्यांची बोलण्याची पद्धत पाहिल्यानंतर कुठंतरी भीतीचं वातावरण तयार करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आणि त्याचबरोबर हे आंदोलन तसं चुकीचं आहे, मीडियामार्फत हे विद्यार्थ्याचं आणि रुग्णवाहिकेचं त्यांनी भांडवल केलं, हे चुकीचं होतं. कारण सगळ्या जगाला माहित आहे मराठा आरक्षणामध्ये आंदोलनात जेवढे आंदोलन झाले त्यावेळेस रुग्णवाहिका किंवा विद्यार्थ्यांना कधीही कुणालाही त्रास झालेला नाही. झालेला नसतानाही तोच उल्लेख पुन्हा पुन्हा करून कुठेतरी आंदोलन बदनाम करायचा प्रयत्न करताना दिसले. आणि आज स्पष्ट laturमध्ये बार्शी रोडला 5 नंबर चौकातलं आंदोलन मोडीत काढण्यासाठी राजकीय दबावापोटी पोलीस काम करताना दिसले. आणि अशा प्रशासना राजकीय लोकांच्या दबावापोटी काम करणाऱ्या पोलिसांचा आम्ही निषेध करतोय. एक मराठा
लाख मराठा.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे, लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे. मराठा आरक्षणाचा प्रवर्ग कोणता?
OBC OBC.
Maratha आरक्षणाचा प्रवर्ग कोणता?
OBC OBC.
राजकीय पुढाऱ्यांच्या दबावाखाली काम करणाऱ्या पोलीस प्रशासनाचा, राजकीय दबावापोटी काम करणाऱ्या प्रशासनाचा.
एक मराठा.